मित्रांनो नमस्कार, मी Sanjay Paradkar. आज मी तुम्हाला हसरं व्यक्तिमत्व, सतत हसणाऱ्या माणसाचं वैशिष्ट्य काय ते सांगणार आहे. हसरं व्यक्तिमत्व, हसू ही एक अशी देणगी आहे जी मनुष्याला इतरांपेक्षा वेगळं बनवते. चेहऱ्यावरचं गोड स्मित हे व्यक्तीचं खरं सौंदर्य आहे. हसतमुख व्यक्तिमत्व असलेला माणूस नेहमीच आनंदी, उत्साही आणि सकारात्मक राहतो. हसरं व्यक्तिमत्व असलेला माणूस केवळ स्वतः आनंदी राहत नाही, तर इतरांनाही आनंदित करतो. त्याच्या सहवासात ताणतणाव दूर होतो, वातावरण प्रसन्न होतं. अशा व्यक्तीकडे लोक आपोआप आकर्षित होतात. खरं तर हसरं व्यक्तिमत्व ही एक जीवनशैली आहे. जीवनात कितीही अडचणी आल्या तरी त्यांना हसतमुखाने सामोरं जाणं हेच खरं यश आहे. हसतमुख राहणं म्हणजे आरोग्यदायी, उत्साही आणि प्रेरणादायी जीवन जगणं होय. म्हणूनच आपण प्रत्येकाने आपलं व्यक्तिमत्व हसरं आणि प्रसन्न ठेवायला हवं, कारण एक हसू अनेक दुःख दूर करतं आणि हसतमुख व्यक्तिमत्व हेच आयुष्याचं खरं सौंदर्य आहे. तर हे असं हसतमुख माणसाचं व्यक्तिमत्वाबद्दल मी तुम्हाला सांगितलं. तुम्ही असेच हसत राहा, तुमचं व्यक्तिमत्व हसरं बनवा आणि इतरांनाही हसत ठेवा, हीच इच्छा आणि प्रार्थना.